शेतकऱ्यांचा माफीचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे दोन लाखापर्यंत कर्ज जे आहे ते माफ होणार आहे त्याचबरोबर मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितले की जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांच्यासाठी देखील योजना आपण करणार आहोत आणि त्यामुळे निर्णय घेतला शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आपण जे ठराविक मुदत जी मुदतीमध्ये मुदत सुरू करणार आहोत आणि संपन्न तो निर्णय सरकारने घेतलेला दोन लाखांच्या लाखा नंतरच्या कर्जाची जे माहिती घेण्याचं काम सुरू आहे ती एक त्याच्यासाठी देखील एक वेगळी योजना मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलं आहे स्वतःच्या ह्याच्यामध्ये त्यामुळे ते जे निर्णय सरकारने घेतलेले आहे ते सरकार पूर्णपणे पात्याचं पालन करणार आहे या महिला दिनाचं औचित्य साधून त्यामुळे म राज्य सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार म्हणून काम करत आहे त्यामध्ये आमच्या लाडक्या बहिणींना खूप प्राधान्य आम्ही दिले मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजना आम्ही केली लेख लाडकी लखपती योजना केली त्याचबरोबर महिलांना बचत गटाच्या माध्यमातून पंधरा हजार ते तीस हजार रिवॉल्ंग फंड आपण दिला एस टीमध्ये पन्नास टक्के बसमध्ये सवलत आपण दिली त्याचबरोबर अनेक योजना ज्या आहेत मुलींना उच्च शिक्षणामध्ये शंभर टक्के फीमध्ये आपण सवलत दिली आदरणीय प्रधानमंत्री महोदयाने देखील महिलांसाठी बेटी बचाओ बेटी पढाओ बेटी पढाव अशा प्रकारच्या योजना सुरू केल्या जनधन योजना सुरू केल्या उज्ज्वला योजना सुरू केल्या म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून या आमच्या लाडक्या बहिणींचा सन्मान करण्यासाठी त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी आणि त्यांना आत्मसन्मान मिळवून देण्यासाठी विविध योजना या ठिकाणी करत आहे आणि म्हणून कालच्या बैठकीमध्ये कालच्या चर्चेमध्ये विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये म लाडकी बहीण योजनेबरोबर सुरक्षित लाडकी बहीण देखील असली पाहिजे आणि त्यासाठी देखील सरकारच्या माध्यमातून एक सुरक्षा ॲप देखील करण्याचा एक निर्णय झाला आहे आणि त्यामध्ये नक्की आपल्या लाडक्या बहिणी कुठेही अडचणीत आल्या तर त्यांच्यावर त्यांना तात्काळ सहकार्य त्यांना तात्काळ मदत दिली जाईल शेवटी आता महिला आणि लाडक्या बहिणी प्रत्येक क्षेत्रामध्ये आहेत म्हणजे अगदी वैमानिकापासून फायटर प्लेनपासून रेल्वेपासून फायर फायटरपासून इथं आपलं जे युद्धनौका म सिंधुदुर्गामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी त्याचं लो, लोकार्पण केलं त्याची देखील केल, हे सारथ्य जी आहे ती पण आपली महिला महाराष्ट्रातली लाडकी बहीण करते आहे त्यामुळे आता महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे नाहीत त्यांना पुढेच जाण्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे सरकार त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि म्हणून पुन्हा एकदा महिला दिनाच्या

आणि लाडक्या आपल्या भावांसाठी देखील लाडक्या बहिणी आणि भावांसाठी जी स्वच्छता गृह आहेत याचं स्वच्छता टापटीप आणि त्याचं मेंटेनन्स व्यवस्थित असलं पाहिजे आणि म्हणून सर्व एसटी डेपो आहेत या एसटी डेपोमध्ये मंत्री महोदय प्रताप सरनाईक यांना मी सरप्राईज व्हिजिट करण्याच्या सूचना देखील दिल्या आहेत आणि अधिकाऱ्यांना देखील सूचना दिलेल्या आहेत जेणेकरून स्वच्छतागृह जे आहेत स्वच्छ अपने लगाती आई थी और अब मुख्यमंत्री मई मुख्यमंत्री मेरे कार्य योजना शुरू हो गयी हमारे दोनों उप मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्र जी और अजीत दादा हमने टीम बनकर एक फैसला किया और लाडले बहनों ने जैसे हम उनके लिए योजना बनाई तो उन्होंने भी इस विधानसभा के चुनाव में हमारी महायुति सरकार को भर भर के आशीर्वाद दिया और लैंडस्लाइड मैंडेट भी दिया इसलिए और हमारी जिम्मेदारी बन बढ़ गई है हमारे सभी लाडली बहनाओं को सक्षम बनाना आत्मनिर्भर बनाना आत्म सम्मान देना ये हमारी जिम्मेदारी है इसीलिए लेख लाड़की लखपति होगी लाड़की बहन योजना होगी जो उच्च शिक्षण योजना है एस में सहूलियत है कई योजनाएँ सरकार ने की हुई है और इसमें खुद के पैरों पे खड़े रहने के लिए उनको 35 फाइव परसेंट डिस्काउंट सब्सिडी देना एम की भी मुख्यमंत्री स्वयं रोजगार योजना है उसमें भी उनको बेनिफिट होता है और आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने भी ये हमारे महिलाओं के लिए आत्मनिर्भर बनाने के लिए उनको आत्मसम्मान देने के लिए जनधन योजना है उज्ज्वला योजना है आ, ये आ, बेटी बढ़ाओ बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बेटी बढ़ाओ ऐसे कई योजनाएं आदरणीय मोदी जी ने भी की है इसलिए डबल इंजन की सरकार हमारी लाडला बहनों के साथ है और पूरी तरह उन्होंने भी हमें इस विधानसभा के चुनाव में बहुत बड़ा साथ दिया और सौतेले भाइयों को घर पर बिठा दिया कहते प्रिंटिंग मिस्टेक ये पंद्रह सौ रूपया उनको मिला कल कई लोग बोल रहे थे क्यों नहीं मिल रहा है कल दो इंस्टॉलमेंट भी मिल गए और इक्कीस की बात आप बता रहे हैं तो इक्कीस को भी घोषणा हमारी सरकार ने की हुई है उसका नियोजन कर रहे हैं हम क्योंकि अभी ये जो आश्वासन होता है जो जाहिरनामा होता है वो पांच साल का होता है तो इसमें हमने जो कहा है हमारी सरकार ने जो कहा है बिल्कुल हम उसमें चेंज नहीं करेंगे हमारी प्रिंटिंग मिस्टेक नहीं उसका नियोजन करना है सभी जैसे योजनाएं वो भी शुरू रहनी चाहिए ये लाडली बहनाओं का योजना भी जो है वो भी शुरू रहनी चाहिए डेवलपमेंट भी होना चाहिए इंफ्रास्ट्रक्चर का भी काम शुरू रहना चाहिए जो कमिटेड एक्सपेंडिचर है वो भी शुरू रहना चाहिए इसलिए सरकार पूरी तरह उसके ऊपर काम कर रहा है राहुल गांधी के दौरे पे है राहुल सरकार पूर्णपणे कठोर कारवाई करेल अशा अशा म्हणजे नालायक लोकांना अशा म्हणजे ज्यांना खऱ्या अर्थाने जे समाजाला लज्जा अश कृत्य कर कुना तो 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 की जो घटना है वो घटना का जायजा लिया जाएगा और बिल्कुल जो समाज को लज्जा आने जैसा कृत्य करेगा उसको बिल्कुल बख्शा नहीं जाएगा कड़ी कार्रवाई की जाएगी